निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवारालाच शिवसेना उबाठा गटाचे तिकीट दिले जाईल, असा निर्धार शिवसेना पदाधिकारी बैठकीत करण्यात आला आहे. आगामी महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा शिवसेना उबाठा गटाची पदाधिकारी बैठक धुळे येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला संपर्क प्रमुख अशोक धात्रक व शिवसेनेचे नेते अद्वय हिरे यांनी शिवसैनिकांना सखोल मार्गदर्शन करत या निवडणुकांमध्ये शिवसेनेला यश कसे मिळेल, शिवसेनेचा भगवा कसा फडकेल याविषयी मार्गदर्शन केलं. महाराष्ट्रातल्या बहुतांश महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी व उद्धव ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवसैनिकांना एकजुटीने काम करावंच लागेल, अशी प्रतिक्रिया शिवसेनेच्या नेत्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक, अद्वय हिरे, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार अनिल गोटे, भगवान करनकाळ, महिला आघाडीच्या शुभांगी पाटील, महानगर प्रमुख धीरज पाटील, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, नरेंद्र परदेशी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेळ असेल त्यावेळेला प्रत्यक्ष मतदान केंद्रातलं दरवाजा बंद करून बाहेर लाईनमध्ये टोकन वाटली जावी. काय टोकन? आणि ती वाटण्याची सुद्धा पद्धत, दारामध्ये असणारा पहिला मतदार त्याला पहिलं टोकन नाही, शेवटचा जो आहे त्याला एक नंबरचं टोकन, आणि मग उतरत्या अनुक्रमानं त्याला टोकन देत देत शेवटचं टोकन दारात असलेल्या पहिल्या मतदाराला. असं टोकन वाटप झालंय का? निवडणूक आयोगाने सांगितलं झालेलं नाही. बाळासाहेबांनी तिथे मागणी केली, मग ही निवडणूक प्रक्रियाच बेकायदेशीर, रद्द करा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या तुम्हाला आणि मला, कारण आम्ही आमच्या त्या एक्केचाळीस खासदारांच्या त्या वेळेमध्ये आम्ही मशगूल होतो.
चार हजार मतांनी शोभाताई निवडून आल्यात. आता विजय आमचाच. मी पण गणित मांडीत होतो तुमच्यासारखा. पंचवीस ते तीस हजार आमच्या शिवसेनेची मतं, तीस ते पस्तीस हजार अण्णांची स्वतःची वैयक्तिक मतं, साठ पासष्ट हजार अधिक अल्पसंख्याकांमध्ये उद्धव साहेबांबद्दलचा असणारा विश्वास, असं मिळून सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजारापर्यंत बेरीज नेली होती. त्याच्यामुळं प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी जी रणनीती आम्ही करायला पाहिजे होती ती दुर्दैवाने आमच्या हातून घडली नाही. हे मी पहिल्यांदा माझी चूक मी पहिल्यांदा मान्य करतो, नंतर तुम्हाला दोष देतो. पहिला दोष माझा आहे, कारण मी त्या दिवशी धुळ्यात होतो.
हा पर्याय सुद्धा आपल्याला शोधायचा आहे. फक्त आम्ही जुने शिवसैनिक आहोत आणि जुन्या शिवसैनिकांना तिकीट द्या ही भूमिका यावेळेस सोडून द्यावी लागणार आहे. आजची लढाई जी आहे ती पक्षाच्या अस्तित्वाची लढाई आहे. महाराष्ट्रात सन्माननीय उद्धव साहेबांच्यासाठी आपल्याला लढायचं आणि उद्धव साहेबांचं अस्तित्व दाखवायचं असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकांवर भगवा फडकवल्याच्या शिवाय ते शक्य नाही. आणि म्हणून आपल्यासारख्या चार कार्यकर्त्यांना मागे थांबावं लागलं तरी सुद्धा चालेल, पण तिकीट देताना आपला एकच निकष असणार आहे आणि तो निकष म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट. ज्याची निवडून येण्याची शक्यता आहे त्यालाच तिकीट दिलं जाईल. आपला पक्षाचा जुना कार्यकर्त्याला मिळतंय का नवीन येणाऱ्या माणसाला मिळतंय हे आता पाहता येणार नाही. त्यामुळे ज्याच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट आहे त्याला तिकीट द्यायचं, ही भूमिका या निवडणुकीत निश्चितपणाने असणार आहे. आणि म्हणून हे करत असताना हा आढावा जेव्हा तुम्ही द्याल त्यावेळेला तुमच्या शहरातली राष्ट्रवादी काँग्रेसची काय परिस्थिती आहे, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रभावी आहे, तुमच्या शहरातली काँग्रेस पक्षाची काय परिस्थिती आहे, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये काँग्रेस प्रभावी आहे आणि आपण काँग्रेसशी किंवा राष्ट्रवादीशी युती करायची आहे का नाही करायची आहे, आणि केली तर त्याचे फायदे काय आणि तोटे काय, नाही केली तर त्याचे फायदे काय आणि त्याचे तोटे काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला स्पष्टपणे मांडता आल्या पाहिजे. आणि म्हणून जसं तुम्ही महापालिका स्तरावर मांडणार आहात तसंच आपल्याला प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटाच्या आणि गणाच्या नुसार सुद्धा त्या त्या भागातल्या लोकांनी अहवाल दिले पाहिजेत. मला वाटतं काही तालुक्यांमध्ये आपली ताकद थोडी कमी आहे, त्यामुळे जिथं ताकद कमी आहे त्या तालुक्यांमध्ये तरी किमान तालुका स्तरावर आपण युतीचा विचार करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. पण तो निर्णय सर्वस्वी तुमचा असणार आहे. निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर असली म्हणून मी कुठलाही निर्णय तुमच्यावर थोपवणार नाही. निर्णय सगळे तुम्हालाच घ्यायचे. मी इथं काम करायला आलेलो नाही, काम तुम्हीच करणार आहात. माझी जबाबदारी एवढीच आहे की मला तुमच्याकडनं काम करून घ्यायचं.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.